नमस्कार, आज आपल्या किचनमध्ये बनवलेले आहेत चीज रोल. पाहू शकता किती मस्त झालेत, एकदम चीजी, मुलांना आवडतात तसे सर्व भाज्या वापरून बनवलेले आहेत. बाहेर पाऊस पडतोय, खूपच मस्त झाले. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे पाच सहा बटाटे घेतलेले आहेत मी उकडून थंड करून, आणि हे साहित्य कांदा, कॉर्न घेतलेले आहेत, गाजर, बीट, चिली फ्लेक्स, लाल मिरची, मिरेपूड, ऑर्गॅनो, चिली फ्लेक्स आणि चीज, मोजरेला चीज वापरलेला आहे मी. बटाटे खिसून घ्यायचेत अगोदर. खूप छान बनतात, नक्की बनवून पहा. पावसाळ्याचे दिवस आहेत, बाहेर पाऊस पडतोय आणि नाश्त्याला जर हे चीज रोल असतील तर मजा काही औरच आहे. माझा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कांदा घालायचा आहे, बटाटे खिसून झालेत, हे कॉर्न घालायचेत, गाजर. मुलं अशा खात नाहीत भाज्या, म्हणून अशा वापरायच्या. बीट घातलेलं आहे, बीट एकदम पौष्टिक असतं, आयर्न वगैरे असतं त्यामध्ये. चिली फ्लेक्स, थोडीशी मिरची पावडर, ऑर्गॅनो घातलेला आहे आणि ही मिरेपूड, कोथिंबीर घालायची बारीक कापून आणि चवीपुरतं मीठ घालायचे, आलं लसूण पेस्ट घालायचे. मस्त ऑर्गॅनोमुळं पिझ्झाची टेस्ट येते. आणि तीन चार चमचे कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. मैदा वापरला तरी चालेल, पण कॉर्नफ्लॉवरमुळे छान खुसखुशीत बनतात. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला डो बनवून घ्यायचा आहे त्याचा एक. मस्त बीटमुळे छान कलर आलेला आहे त्याला.
स्लरी बनवून घ्यायची आपल्याला कॉर्नफ्लॉवरची. तीन चार चमचे कॉर्नफ्लॉवर घेऊन आपल्याला स्लरी बनवायची. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही बनवायची. हे मोझरेला चीज घेतलेलं आहे. आता आपण रोल बनवून घ्यायचे. एकदम झटपट बनतात, नक्की बनवून पहा आणि कसे झाले कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. अशा पद्धतीने मध्ये चीज घालायचे आपल्याला, त्यामुळे असं चीज घालून घ्यायचे आणि रोल बनवायचे आपल्याला. मुलांना चीजचे प्रकार खूप आवडतात. मस्त अशा प्रकारे मध्ये कोट करून घ्यायचे त्याला. वरून व्यवस्थित प्लेन करायचे, म्हणजे चीज तळताना बाहेर नाही आलं पाहिजे. आणि आपल्याला स्लरीमध्ये आता त्याला अशा पद्धतीने स्लरीमध्ये बुडवून आपल्याला हे ब्रेडचे क्रम्स बनवले त्यामध्ये कोट करायचे. वा मस्त. अशा पद्धतीने एकदम खुसखुशीत बनतात, क्रिस्पी. अशा पद्धतीने सर्व बनवून घेतलेत. आता आता तळून घ्यायचे. तेल तापायला ठेवलेलं होतं मी. मस्त.
मीडियम टू लो फ्लेमवरतीच आपल्याला तळून घ्यायचे, नाहीतर फुल फ्लेमवरती फक्त वरती कलर बदलतो, आतमध्ये तळल्या जाणार नाही. आणि सुरुवातीला लगेच हलवायचे नाही, थोडेसे तळल्यानंतरच त्याला खालीवर करायचे, नाहीतर फुटून चीज बाहेर येऊ शकते. छान ब्राऊन कलर होईपर्यंत तळून घ्यायचे. मस्त, वा काय जबरदस्त दिसतायत, खूपच छान बनले. तुम्ही रोल बाउल पण बॉल पण बनवू शकता, पण मी रोल बनवलेले आहेत. मस्त, वा काय भन्नाट झालेत, खूपच छान दिसतायत. अशा पद्धतीने सर्व तळून घेतले. हा मस्त, वा वा खूपच छान झाले. नक्की बनवून पहा, मुलं खूप आवडीने खातील आणि मुलांना टिफिनसाठी सुद्धा खूप आवडेल जर दिले तर, आणि नाश्त्याला पण मस्त. माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पाहू शकता किती चीजी बनलेत, वा मस्त मस्त. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.